नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालवली असून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. मागच्या काही दिवसापासून सततच्या दौऱ्यांमुळे त्यांना अशक्तपणा जाणवत होता, त्यामुळे आता त्यांच्यावर उपचार करण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील हे सातत्याने दौऱ्यावर असतात. थेट कधी ते निवडणुकीच्या राजकारणात नसले तरी मराठा समाजाचे प्रश्न, समाजावर होणारे अन्याय यासाठी ते धावून जातात. बीडसह संपूर्ण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही त्यांचे मोठ्या प्रमाणावर दौरे होतात. या सगळ्या व्यापामुळे मनोज जरांगे यांची प्रकृती खालवली आहे. त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शनिवारी सकाळीच त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सततच्या दौऱ्यांमुळे जरांगे यांना अशक्तपणा आल्याची माहिती आहे. पुढचे आणखी काही दिवस जरांगे यांच्यावर रुग्णालयात उपचार केले जात आहे. दरम्यान यापूर्वी हत्येच्या कटामुळे मनोज जरांगे चर्चेत आले होते. माजी मंत्री आणि परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून काही लोकांनी हत्येचा कट रचला होता, असा गंभीर आरोप जरांगे पाटलांनी केलेला होता. त्यामुळे जरांगे पाटील हे मोठ्या चर्चेत आले होते. या प्रकरणात धनंजय मुंडेंनी चौकशीपासून वाचण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मदत घेतल्याचाही आरोप जरांगेंनी केला होता. पुढे या प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आला हे कळू शकलेलं नाही. मात्र मनोज जरांगेंची प्रकृती सध्या खालवली असून ते रुग्णालयात उपचार घेत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.